उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची Palghar जिल्ह्यामध्ये चार ठिकाणी प्रचार सभा आहेत. त्यापैकी एक सभा ही Jawhar येथे आहे, तर दु-, चौथी सभा ही Wada येथे आहेत. आता आपण Wada या ठिकाणी आहोत. Wada ठिकाणी तर बघू शकतात का, अ, मोठ्या प्रमाणात मंडपाचं डेकोरेशन सुरू आहे. त्यांना आपल्या जोडीला, अ, शिंदे गटाचे नेते Prakash Patil हे देखील आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल का ते सभा जी आज होते त्या सभेच्या अनुषंगाने काय सांगाल?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री, मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana, त्या योजनेचे लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ Eknath Shinde साहेबांची या महाराष्ट्रातली ही ओळख आहे. आणि म्हणून संकटात धावून येणारा आणि सामान्य माणसामध्ये मिसळून जाणारा अशा स्वरूपाचं काम या महाराष्ट्रामध्ये त्यांनी केलेलं आहे. नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये Wada शहरामध्ये येत आहे. Wada शहरामध्ये येत असताना या शहरासाठी त्यांनी दिलेलं योगदान जे आहे ते किमान दीडशे पावणे दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्तची निधी या शहराच्या विकासाला त्यांनी दिलेला आहे आणि ते सत्य लोकांच्या समोर आहे. आपण अगोदरचं Wada शहर पा-, पाहिला असता आणि या पाच सात वर्षाच्या कालावधीमध्ये जो झालेला विकास जो आहे तो लोकांच्या, नागरिकांच्या, मतदारांच्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. आणि म्हणून या शहरात येऊन, अ, माझी या शहराच्या विकासासाठी जो दिलेला निधी आहे त्याबद्दल तर त्यांचे आभार आणि धन्यवाद मानाचेच आहेत शहराच्या वतीने. परंतु अनेक काही या ठिकाणी या शहरासाठीचे काही प्रकल्प, या शहरासाठीचं काय, या शहरवासियांसाठीचं काही महत्त्वाचे, अ, प्रकल्प आहेत ते राबवण्याच्या दृष्टिकोनातनं त्याची मागणी जी आहे ती आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने, अ, केली जाणार आहे.
Wada नगरपंचायतमध्ये Eknath Shinde उपमुख्यमंत्री यांनी भरीव निधी दिलेला आहे आणि जो, अ, कामं जी बाकी आहेत ती देखील या दृष्टिकोनातून पूर्ण होणार आहेत. पहिली दुसरी सभा ही Jawhar येथील गांधी चौकात होते, तर चौथी सभा ही Wada तालु Wada नगरपंचायतसाठी Wada येथे होत आहे. Fayyaz Shaikh, Saam TV, Wada.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.